नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो झटपट होणारा असा पंगतीतला पुलाव. तर हा पुलाव बनवण्याची कृती अतिशय झटपट होणारी आहे आणि तुम्ही अगदी कुठलीही पूर्वतयारी न करता हा पुलाव लगेच बनवू शकतात. तर चला तर आता पाहूया हा पुलाव कसा बनवायचा आहे. तर यासाठी आपण सर्वप्रथम काय करणार आहोत, छान आपण अशी मोठी कढई घेतलेली आहे. यामध्ये साधारण एक मोठा चमचा इतपत आपण तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की आपण यामध्ये साधारण एक चमचाभर मी इथे जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं आपण तडतडण्याची वाट पाहायची आहे. जिरं छान तडतडलं की आपण यामध्ये साधारण 10 ते 15 काजूगर घालून घेणार आहोत. आता इथे आपण साधारण 1 किलो प्रमाणामध्ये पुलाव राईस बनवतो आहोत. तर मी जे प्रमाण सांगत आहे ते 1 किलोच्या आपल्याला वजनी प्रमाणामध्ये मी बनवून घेणार आहे. तर त्यासाठी आपण इथे 1 चमचा जिरं आणि 15 ते 20 काजूगर वापरलेले आहेत. काजूगर हलकेच परतवून घ्यायचे. साधारण असा बदामी रंग आला की त्यांना एका बाजूला करून घ्यायचं आहे. आता इथे सर्व भाज्या मी साधारण मध्यम वाटी इतक्या घेतलेल्या आहेत. आता इथे मी थोडासा फ्लॉवर ब्लांच करून घेतलेला आहे, कारण फ्लॉवरमध्ये कधी कीड वगैरे असण्याची शक्यता असते. तर इथे एक आपण मध्यम वाटी इतके फ्लॉवर घेतलेलं आहे. सोबत आपण इथे पाव वाटी शिमला मिरची घालून घेतलेली आहे. शिमला मिरचीचं प्रमाण आपण कमी ठेवायचं आहे, कारण शिमला मिरची थोडीशी कडवट लागण्याची शक्यता असते. आता आपण इथे पाव वाटी फरसबी घालून घेतलेली आहे, बारीक चिरलेली. सोबत आपण घालून घेतो पाव वाटी यामध्ये आपण मटार घालून घ्यायचे. पाव वाटी आपण यामध्ये मटार घालून घेणार आहोत आणि त्यासोबत आपण घालून घेतो आहोत इथे बटाटे. तर बटाटे इथे मी पूर्ण एक वाटी घालून घेतलेले आहेत. सोबत आपण इथे अर्धी वाटी आपण घालून घेतो गाजर आणि मक्याचे दाणे. तर आता तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या सर्व भाज्या आपण यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर आता इथे भाज्या आपण साधारण घातलेल्या आहेत अर्धा किलो आणि त्याच प्रमाणामध्ये आपण पाव किलो यामध्ये तांदूळ वापरणार आहोत, जेणेकरून काय होईल, आपला जो भात बनेल तो पूर्ण भात 1 किलोचा बनेल. आता व्यवस्थित सर्व भाज्या आपल्याला जेवढ्या प्रमाणामध्ये तेल घातलेलं आहे तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला व्यवस्थित मोठ्या गॅसवरती परतवून घ्यायचे आहेत. छान थोड्याशा भाज्या 1-2 मिनटं परतून झाल्या की आपण यामध्ये फक्त पुलाव मसाला वापरणार आहोत. तर आता पुलाव मसाला इथे तुम्ही तयार वापरू शकता किंवा तुम्ही घरगुती बनवलेला कुठलाही गरम मसाला किंवा पुलाव मसाला तुम्ही इथे वापरला तरी चालणार आहे. छान आपल्या भाज्या परतवून झालेल्या आहेत. 2 मिनटं भाज्या व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये साधारण एक मोठा चमचा इतपत पुलाव मसाला घालून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी पुलाव मसाला घातलेला आहे. यामध्ये आपण दुसरा कुठलाही मसाला वापरणार नाही आहोत, कारण आपल्याला पंक्तीमधला जो पुलाव बनवायचा असतो त्यामध्ये इतर कुठलेही मसाले घातले जात नाहीत. छान आता मसाल्यामध्ये सर्व भाज्या परतवून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित भाज्या आपल्या परतल्या की आपल्याला थोडा वेळ वाट पाहिजे. आता इथे तुम्हाला जर तेल अतिशय कमी वाटत असेल तर तुम्ही वाढवू शकता, पण मी या एवढ्याच प्रमाणामध्ये भाज्या व्यवस्थित परतवून घेतलेल्या आहेत.
छान आता भाज्या व्यवस्थित परतवून झाल्या की आपण यामध्ये थोडा वेळ आधी जो तांदूळ भिजवून ठेवलेला होता मी तो यामध्ये घालून घेणार आहे. यामधलं पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे आणि पाणी काढून आपल्याला हा तांदूळ यामध्ये घालायचा आहे. तांदूळ हा ऑप्शनल आहे, तुम्ही 5 ते 10 मिनटं आधी इथे भिजवून ठेवू शकता. आता छान आपल्याला असा स्वच्छ मोकळा धुतलेला तांदूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर इथे मी पुलावसाठी वाडा कोलम तांदूळ वापरलेला आहे. तुम्हाला कुठला तांदूळ आवडत असेल तो तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता पुलावला साधारण तुम्ही जर साधा बासमती किंवा आंबेमोहर इंद्रायणी जरी वापरला तरी चालू शकतो. थोडा इंद्रायणीचा भात चिकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे वाडा कोलम उत्तम तांदूळ आहे. व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे तांदूळ, कारण व्यवस्थित तांदूळ तुम्ही परतवला नाही तर तुमचा पुलाव मोकळा होणार नाही. तर आता इथे व्यवस्थित साधारण 5 ते 10 मिनटं आपल्याला हा तांदूळ व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. छान असा परतवून झाला की आपण यामध्ये साधारण चवीपुरतं म्हणजे मी इथे 1.5 चमचा मीठ घालून घेतलेलं आहे, तेवढं मीठ घालून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आहे. व्यवस्थित इथे तांदूळ परतला गेला पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता व्यवस्थित यामध्ये मीठ एकत्र झालेलं आहे. छान असं व्यवस्थित सर्व मिश्रण एकत्र झालं आणि आता आपला तांदूळ जो आहे तो सुकायला लागला की आपण यामध्ये जेवढा तांदूळ घेतलेला त्याच्या दुप्पटीने पाणी घालून घेणार आहोत. तर इथे मी जेवढा आता इथे मी पाव किलो खरं तर तांदळाचं प्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे या वाडग्याप्रमाणे हा अर्धा वाडगा होता, त्यामुळे आपण पूर्ण वाडगावरून यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. आता इथे मी बरोबर हे जेवढं तांदूळ होता त्याच्या दुप्पटीने इथे पाणी घालून घेतलेलं आहे, जेणेकरून काय होईल भाज्या आणि त्यासोबत तांदूळ व्यवस्थित शिजेल. आता आपण उकळी आलेली आहे, छान अशी डबडबून उकळी आली की आपण यावरती झाकण लावून आपल्याला गॅस मंद करायचा आहे. गॅस मंद करून पुढे आपल्याला 10 मिनटं याला वाफ काढून घ्यायची आहे. आता झाकण काढून घेतलेलं आहे. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान आपला पुलाव आणि भाज्या शिजलेल्या आहेत. आता या पुलावला तुम्ही चेक करून पाहू शकता. आता तुम्हाला पुलावला थोडीशी चकाकी देण्यासाठी इथे मी छान असं विरघळलेलं तूप घातलेलं आहे, कारण थंडीच्या दिवसामध्ये तूपही गोठलेलं असतं. आता छान एकदा ह्याला आपण परतवून पाहायचं आहे. आपला मोकळा असा मस्त पुलाव तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता अशा रीतीने असा फळफळीत आपला भात बनलेला आहे. छान आता असा भात आपण एकत्र करून घ्यायचा आहे. जसा आपल्या पंक्तीमध्ये जो पुलाव असतो तसा पुलाव बनलेला आहे. वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला छान अजून डेकोरेट करून घेऊ शकता. अगदी सर्व करताना तुम्ही भाजीचे कुठले कापही लावून दाखवू शकता, पण मी मस्त कोथिंबीर घातलेली आहे कारण मी हा डब्यासाठी बनवलेला आहे. छान वरून अशी कोथिंबीर पेरायची आहे. तुम्हाला हवं असेल तर लिंबू वापरू शकता. तर आता आपला हा झटपट पुलाव तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच जण व्हिडिओ पाहतात, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर नक्की करा. धन्यवाद.